अक्षताताईला न्याय देण्यासाठी आम्ही समस्त घणसोली ग्रामस्थ सोबत आहोत.
Navi Mumbai तील Akshata Mhatre सोबत जी अमानुष घटना घडली त्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. गावोगावी मोर्चा काढून Akshata Mhatre यांना न्याय मिळावा म्हणून मागणी देखील केली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून व Akshata Mhatre यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी घणसोलीमध्ये नागरिकांच्या वतीने श्रद्धांजली रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या श्रद्धांजली रॅलीत हनुमान मंदिर इथून सुरुवात झाली ते दगडू शाहू पाटील चौकामध्ये Akshata Mhatreला समस्त घणसोली नागरिकांतर्फे श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी या श्रद्धांजली रॅलीमध्ये घणसोली गावातील सर्व क्रिकेट संघ, घणसोली गावकीचे पदाधिकारी तसेच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती तसेच लहान मुली आणि महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.
आज आपण जो काही अक्षताताईवर जो अन्याय झाला, अत्याचार झाला आहे, तो फक्त हा आगरी कोळी समाज आणि घणसोली गावापुरता मर्यादित नाही आहे, कारण घणसोली गावात अनेक जाती धर्माचे लोक सुखदुःखामध्ये सहभागी होत असतात. हाच संदेश घेऊन आम्ही अक्षताताईला न्याय देण्यासाठी आज समस्त घणसोली नागरिक मोठ्या ताकदीने, खास करून महिलांचं कौतुक करेल की त्यांनी अगदी शॉर्ट पिरियडवर आम्हाला साथ दिली आणि घणसोली गाव आगासकर कुटुंबीय आणि अक्षताताईला न्याय देण्यासाठी अगदी सक्षम रीतीने त्यांच्यासोबत उभा आहे. आणि यापुढे सुद्धा प्रत्येक लढ्यामध्ये आमचा घणसोली गाव, आमचा गावकी, आज माझ्यासमवेत मंगेश म्हात्रे सचिव घणसोली गावकीचे, तसेच रिक्षा संघटनेचे अध्यक्ष आकाश पाटील, तसेच अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणारे व्यक्तिमत्व माझ्या समवेत आहेत, घणसोली गावाच्या सोबत आहेत. आणि यांच्याच ताकदीने पुन्हा एकदा सांगेल, अक्षताताईला न्याय देण्यासाठी आम्ही समस्त घणसोली ग्रामस्थ सोबत आहोत. अक्षताताईला न्याय, अक्षताताईला न्याय. तसेच येत्या 28 तारखेला सुद्धा आजच्याच ताकदीने आमचा घणसोली गाव, कोपरखैरणे ग्रामस्थ, आगासकर कुटुंबीय आणि Navi Mumbai नव्हे तर आगरी कोळी समाज आणि मानवतेच्या दृष्टीने आम्ही सोबत आहोत, हा संदेश पुन्हा एकदा देतोय.
Awaaz Todayसाठी प्रिया हुसळे यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.